हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर आम्ही गावी आले आले आईने गोधड्यांचा बेत ठरवला, गोधड धुवायला काढायचा. तसं ती आम्हाला बोलली होती की तुम्ही इकडे आल्यावर तुम्ही गोधड धुवायला काढेल म्हणून. तर तिने 2-3 गथोडे गोधड्यांचे काढले आणि आईकडे भरपूर गोधड्या आहेत की म्हणजे किती माणसं आली तरी गोधड्या कधी कोणाला कमी पडणार नाही एवढ्या गोधड्या आहेत. आणि त्या पण एकदम जाड जाड, त्यामुळे तिला एकट्याला पॉसिबल होत नाही धुवायला. तर म्हटलं ठीक आहे, आता सगळेजण असल्यावर गोधड धुवायला सोपं जाईल तिला, म्हणून आम्ही सगळे निघालो गोधड धुवायला. आणि हे दोन गोथडे होते ते भावाने आम्हाला बाईकवर नदीवर पोचतं केले. त्याने अगोदरच नंतर पोचतं केलं. आम्ही फक्त माझ्याकडं जेवणाची म्हणजे पाटी होती पाण्याची आणि बाकीचे धुणे वगैरे होते ते आईकडे नेऊन दिली. तर आई पुढे निघून गेली होती, मी आणि माझी मुलं पाठीमागं होते. आम्ही व्हिडिओ शूट करत करत चालवतो. आणि मुलाने कधी फटाक्याचं पॅकेट सोबत आणलं तर माहीत होतं, फटाके फोडत फोडत चालला होता. त्याला बोलले नको फोडू बाबा, लोकं ओरडतील, तरी फोडत चालला होता. पुढे आम्हाला टमाट्याचं शेत भेटलं, तिथं भरपूर टमाटे लागलेले होते, खुडलेले होते पण काय काय होते. मुलाने मध्येच टमाटे खुडून घेतले. मग तर मग मला खूप आवडतात आणि त्याला तसे पण आवडतात. मग 2-3 4-5 पाटीमध्ये टाकून घेतले आणि आम्ही चालतो. त्यांना बोललं आता खाऊ नको, नदीवर गेलो खा म्हणून. तर पुढे गेलो तर बरेच म्हणजे आई ते बरेच पुढे निघून गेले होते. आणि बरेच पुढे निघून गेल्यानंतर आम्ही त्यांची पुढे वाट बघत होतो असं की कुठे गेले काय नाही म्हणून. पण बघत आम्हाला ते कुठं दिसलं नाही खूप. आणि मी पण फर्स्ट टाईमच चालले होते, पण रस्ता एकच एकच होता, त्याच्यामुळे त्या रस्त्याने आम्ही चालवतो पुढे पुढे पुढे. फायनल पुढे जाऊन आम्हाला ते भेटले. मग तिथून पुढे आम्हाला तिथून एकदम 5 मिनटात नदी होती. नदीवर पोचलो. चालून चालून खूप थकलो होतो, कारण की इतक्या लांब नदी होती माहीत नव्हतं. आणि आज आजूबाजूचा नजारा पण खूप छान होता. मग नदीवर आम्ही पोचलो फायनली. नदी पण एकदम वाहतं पाणी होतं, माहीत नव्हतं. मी जसं तुम्हाला मागे सांगितलं काही नदी मी फर्स्ट टाईम आले होते. पण गोधड्या धुवायला असंच पाणी पाहिजे, वाहतं पाणी आणि खूप छान. तर तिथे गेल्यानंतर ऑलरेडी धुणारे होते, पण काहींचे झाले होते. तर आम्ही एका साईडला धुवायला बसलो. गोधड्या पहिले गोधड्या वगैरे चांगल्या अशा आईने निरमा पावडरमध्ये भिजून घेतल्या, साईडला ठेवल्या. आमच्यासोबत वहिनी पण होती, कारण की आम्ही सगळे सोबतच गावी आलतो सुट्ट्यांना. त्याच्यामुळे आईने ह्या गोधड्यांचा बेत ठरला. तर मला माहितीच होतं की आम्ही गेल्यावर आई असं काहीतरी करणार आहे. पण ठीक आहे, ती एकटी तरी किती गोधड्या धुणार आहे. आम्ही असल्यावर उगाच मग गोधड्या धुवायचं म्हणलं तर 2-3 माणसं तर लागतातच. आणि पोरं काय मस्त एन्जॉय, वाहतं पाणी होतं. पोरं बोलले आम्ही आंघोळ करणार, म्हणलं ठीक आहे. जसे आम्ही गोधड्या धुवायला स्टार्ट केलं तसं पोरं आंघोळीला बसले, तसे सगळं धुणं वगैरे झालं होतं आणि तेव्हा तोपर्यंत पाण्यातच खेळत होते. मग आईने स्टार्टिंगला निरमाचं पाणी केलं आणि गोधड्या चांगल्या भिजून साईडला ठेवल्या. एकदम आईने हाताने शिवल्या गोधड्या, एकदम जाड जाड गोधड्या होत्या. त्या उचलायला पण आपटायला पण इतक्या जड गेल्या आम्हाला. मग आई वहिनी आईला मदत करत होती गोधड्या भिजून द्यायला. एका सगळ्या दगडावर इकडे रग होत्या. रग एवढ्या काय जड नसतात, पण तरी पण धुवायला थोडं जड जातातच. कोणती गोधडी भिजल्या थोडी जड होतेच. मग आईने सगळं निरमाचं पाणी करून आम्ही एका सगळ्या गोधड्या सगळ्या भिजवलं. आणि त्याच्यानंतर आमचे कपडे धुवायला होते सगळ्यांचे, एवढे धुणं पण बरसले होतं, बघू शकता धुणं पण बरंच होतं. आणि आम्ही खायला पण दुसरं काही नाही, फराळ आणलं होतं फक्त दिवाळीचं, चिवडा आणि ते.
तर आई अशी गोधडी पसरून त्याच्यावर निरमा पावडर टाकत होती आपटायला असं, आणि मी मध्ये मध्येच व्हिडिओ शूट करत होती. आणि वहिनी एका साईडला गेली ती गोधडी घेऊन वर सुकट टाकायला, आणि सुकट टाकायला पण जागा होती. आमच्या गोधड्या पण मस्त वाळल्या, जास्त कडक तर नाही वाळल्या, पण मध्ये पावसाचं पण वातावरण मध्ये मध्ये होत होतं. म्हणजे अशी पाऊस नको यायला, नाही तर उगाच आमच्या गोधड्यातून काहीच फायदा होणार नाही. एवढा जड गोधड्या आम्हाला न्यावं लागतं. पोरं तिकडं मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करत होते एकदम, म्हणजे खूपच त्यांना असं, माझ्या मुलाला ते फर्स्ट टाईम असंच पाण्यामध्ये असं नदीमध्ये आंघोळी केलं, नाही तर कधीच नाही, फर्स्ट टाईमच केलं असं. मग आमच्या बऱ्याच गोधड्या आमच्या धुवून झाल्या होत्या, धुणं बाकी होतं. तर म्हटलं कधी धुणं होईल, कधी गोधड्या धुणं होतील, कधी धुणं होईल, कारण की खूप पोरं पण पाण्यात खेळत होते म्हणून, नाही तर सारख्या सारख्यामध्ये बोलायचे मम्मी झालं की नाही, झालं की नाही. मध्येच भाचीला बोलवलं गोधडी तुडवायला असं की आई त्याच्यावर पाणी टाकून ती तोडत होती म्हणून. पोऱ्यामध्ये पण पाण्यात खेळत होते म्हणून ते वैतागले नव्हते आणि ऊनही खूप लागत होतं. आणि वहिनी होती एका साईडला, ती काय गोधडी आपटू लागली नाही, कारण की ती बोलते मला दम लागतो म्हणून. ठीक आहे, ती काय बोलते मी गोधडी नाही आपटणार, म्हणलं ठीक आहे. आईने म्हणे गोधडी आपटल्या म्हणून जेवढं शूट झालं करता आलं तेवढं शूट केलं. आणि गोधड टाकायला पण जागा होती, वरती पण टाकला तर खालती पण टाकला. तुम्ही बघू शकता याच्यानंतर तुम्ही अंदाज लावू शकता की गोधड्या किती होत्या धुवायला, बऱ्याच लय होत्या. फायनली कपडे राहिले धुवायचे, ते तिने धुवायला घेतले. माझ्या मुलानंतर आंघोळ केली, झाली त्यांची, कपडे वगैरे घातले आणि बसले होते. त्यांना मला आता बस झालं, खूप वेळ केले. मग नंतर आई आणि मी इकडे कपडे सुकत टाकायला आलो, जागा होती म्हणून. आता म्हटलं आता तोपर्यंत ऊन आहे तर दगड चांगला कडक तापलेला होता, त्यामुळे कपडे पण पटकन सुकतील. आणि तिकडे राहिलेले कपडे वहिनी धुत होती. नंतर सगळं धुणं वगैरे झाल्यानंतर मग आई आम्हाला बोलली की तुम्ही जा, मी येते नंतर, नाही तर मग भावाला घेऊन ये असं गाडीवर, कारण की गोधड्या आमच्या पाठीमागच होत्या, आम्ही फक्त धुणं घेऊन चाललो होतो पुढे. आणि नदी बघा किती मस्त होती, एकदम वाहती नदी होती. खूप मस्त वाटलं नदीवर येऊन, कारण की मी कधी आले नव्हते इकडे. आणि छान होतं आजूबाजूचं मस्त परिसर खूप छान होता. वाहतं पाणी असल्यामुळे पाण्यामध्ये खेळायला, कपडे धुवायला तर अजून खूप मजा येते. आणि मग फायनली आमचे कपडे वगैरे धुवून पण झाले, तर आई बसली, खूप थकली होती गोधड्या आपटून आपटून. मग आई बोलली तुम्ही जा घरी, तर म्हटलं ठीक आहे. आम्ही आंबटवलेच कपडे टपात भरले आणि निघून आलो. तर मग आईने आम्हाला सगळे कपडे, एक टप जड होता तो मला आईने मला उचलून दिला आणि आम्ही दोघीजणी पुढे निघून आलो, कारण की मला रिटर्न यायचं होतं आईसाठी, कारण की आईकडे गोधड्या पण होत्या आणि गाडीवर बसता नसतं आलं आणि थोडे चादरे पण होत्या. तर म्हटलं ठीक आहे, मी रिटर्न येते. तर तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की बरंच खूप लांब होतं, त्यामुळे आम्हाला घरी जायला खूपच टाईम लागला. मग फायनली आम्ही पोहोचलो आणि घरी पोहोचल्यानंतर मी रिटर्न गेले, कारण की तुम्हाला बोलले की मला आईसाठी परत जायचं होतं, कारण की ती एकटी एवढं लांब येणार आणि त्या रस्त्याला खूप सुनसान असं म्हणजे खूप हे होतं, म्हणजे कोणीच नाही, माणूस नाही, काहीच नाही, खूप म्हणजे असं थोडंसं भीती वाटल्यासारखं. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, मी एकटीच चालले होते, पोरं पण पोरांना सोबत नाही आणलं.
खूप. आणि पण एवढं आहे मला, म्हणजे मी व्हिडिओ शूट करत चालले होते, साईडचा नजारा खूप छान होता, मला खूप आवडला. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. पण शेवटला जेव्हा मी आईला बघितलं तेव्हा जीवात जीव आला. मी चालले होते खरी, पण भीती एक मनामध्ये होती, कारण की साईडने खूप असं दाट दाट झाडं वगैरे होती, खूप म्हणजे असं हे होतं. आणि पण आईला जेव्हा बघितलं तेव्हा जीवात जीव आला, हा बाबा आता आई आली समोर, बरं झालं. मग आता खूप छान साईडचा नजारा इतका खूप छान होता, डोंगर वगैरे खूप मस्त होते. तर तुम्हाला हा माझा व्लॉग, हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला दाखवलं ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावाला पण असंच वातावरण आहे का हेही सांगा, की तुम्ही गावी गेल्यानंतर असे गोदर धुवायला गेल्यात का नदीवर, तेही सांगा. ते बघा माझी आई दिसली तेव्हा मला जीवात जीव आला. तिच्याकडे पण बरंच मोठं थोडं होतं. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. मग तिच्याकडून आलं तिथून मी थोडं माझ्या डोक्यावर घेतलं. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा.